तर विद्यार्थ्यांना एक स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण सर्वच भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे स्पेशल जी के क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत. स्पेशल सुपर क्लास हा राहणार आहे आणि त्या कारणास्तव सर्वांच्या सुपर क्लासला विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, लगेच लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतं सबस्क्राईब करण्यासाठी. काय होईल सबस्क्राईब केल्याच्या नंतर, जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करसाल ना तेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल. तसेच सुपर क्लासला एक लाईक करून घ्या. मग चला सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. तर सर्वात जो पहिला प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर असा दिसून येतो की दर्पण हे वृत्तपत्र कोणत्या दिवशी प्रकाशित केले जात असे आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. दर्पण वृत्तपत्र किती प्रसिद्ध आहे, किती वेळेस हा जो प्रश्न आहे दर्पण वृत्तपत्राविषयी आलेला तुम्हाला चांगल्या प्रकारे माहित असेल. चला, रविवार, शनिवार, मंगळवार किंवा शुक्रवार. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी चार योग्य राहणार आहे. दर शुक्रवारी जे आहे कोणते, तर दर्पण हे वृत्तपत्र प्रकाशित केले जात होते हे आपल्याला दिसून येते. प्रश्न दुसरा पाहूया की कामगार दिन म्हणून भारतातील कोणता दिवस हा साजरा होत असतो ते विचारलेलं आहे. कोणता दिवस, कामगार दिवस म्हणून कोणता दिवस साजरा होतो? दोन मे, एक मे, तीन मे किंवा चार मे. तर ऑप्शन क्रमांक दोन, दोन म्हणजेच विद्यार्थ्यांनो एक मे या रोजी जे आहे कामगार दिवस हा साजरा होत असताना दिसून येतो. प्रश्न तिसरा की उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचे सेवानिवृत्तीचे जे वय आहे ते किती असते ते विचारलेलं आहे. सर्वोच्च सर्वोच्च न्यायालयाचे पासष्ट असते, तर आपल्याला उच्च न्यायालयाचे या ठिकाणी आपल्याला विचारलेले आहे की किती असते ते. तर आपल्यासमोर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे बासष्ट वर्ष, साठ वर्ष, पासष्ट किंवा चौसष्ट. ऑप्शन क्रमांक एक बासष्ट वर्षे एवढे जे आहे उच्च न्यायालयातील न्यायाधीशाचे सेवानिवृत्तीचे वय असलेले दिसते. प्रश्न चौथा की या ठिकाणी महाराष्ट्राचा हरित पट्टा असे कोणत्या शहराला म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. आपल्या सॉरी आपल्या राज्याचा हरित पट्टा असे विचारलेले आहे. मुंबई, पुणे, नाशिक किंवा ठाणे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन म्हणजेच नाशिकला महाराष्ट्राचा हरित पट्टा असे म्हणतात. प्रश्न पाचवा की या ठिकाणी हतनूर धरण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येते ते आपल्याला विचारलेलं आहे. फक्त आणि फक्त आपल्याला धरणाचं नाव लक्षात घेऊन आपल्याला सांगायचं आहे. हतनूर धरण भुसावळ, हिंगोली, जळगाव किंवा यवतमाळ. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच जळगाव जिल्ह्यामध्ये कोणते तर हतनूर धरण स्थित असलेले दिसते. प्रश्न सहावा विद्यापीठ आयोग कोणत्या गव्हर्नरने हा सुरू केला, स्थापन केला होता ते आपल्याला सांगायचं आहे. विद्यापीठ आयोग जसा की कामगार आयोग ही स्थापन झालेला होता, तसाच विद्यापीठ आयोग कोण स्थापन केलेला आहे? Lord Curzon, Lord Minto, Lord Ripon किंवा लॉर्ड मेयो. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड कर्जन यांनी विद्यापीठ आयोग हा स्थापन केलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न सातवा, लॉर्ड कर्जन यांनी विद्यापीठ आयोग कोणत्या वर्षी नेमला होता ते आता विचारलेले आहे. लॉर्ड कर्जन यांनी विद्यापीठ आयोग नेमला आपण पाहिलं तर तो कोणत्या वर्षी? एकोणीसशे चार, एकोणीसशे दोन, एकोणीसशे या ठिकाणी चार डबल पर्याय झाला, माफ करा, एकोणीसशे पाच. तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे दोन या वर्षी लॉर्ड कर्जन यांनी या ठिकाणी विद्यापीठ आयोग हा स्थापन केलेला होता. प्रश्न या ठिकाणी आठव्या क्रमांकाचा की कारगिल विजय दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो ते आपल्याला विचारलेलं आहे. कारगिल युद्ध आपल्याला या ठिकाणी किती या ठिकाणी प्रसिद्ध आहे ते सर्वांनाच माहीत आहे, जे की भारत पाकिस्तानमध्ये झालेले होते. तर या ठिकाणी त्याचा दिवस म्हणून कोणता दिवस साजरा होतो? सत्तावीस जुलै, पंचवीस जुलै, तेवीस जुलै किंवा सव्वीस जुलै. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो सव्वीस जुलै हा दिवस कारगिल दिवस म्हणून साजरा केला जात असतो. कारगिल युद्धामध्ये आपले तब्बल पाचशे सव्वीस पेक्षा जास्त जे सैनिक आहेत ते शहीद झालेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा की संसदेचा संसदेच्या सर्व सदस्यांना शपथ देण्याचे काम कोण करते? संविधानाने कोणाला तसा अधिकार दिलेला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. संसदेच्या सदस्यांना तर पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री किंवा राष्ट्रपती. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार म्हणजेच राष्ट्रपती यांच्याकडे जे आहे ते संसदेच्या सर्व सदस्यांना शपथ देण्याचा अधिकार संविधानाने दिलेला दिसून येतो. प्रश्न दहावा, सार्वजनिक बांधकाम विभागाची स्थापना करणारा गव्हर्नर जनरल. पूर्वी आपण विद्यापीठ आयोग स्थापन करणारा पाहिला, आता या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाची स्थापना कोणी केली होती? ऑप्शनमध्ये लॉर्ड कर्जन आहे, लॉर्ड डलहौसी, लॉर्ड कॅनिंग किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन लॉर्ड डलहौसी यांनी जे आहे कोणता बांधकाम विभागाची स्थापना केलेली दिसते. प्रश्न अकरावा, सध्या भारतीय संविधानामध्ये एकूण किती परिशिष्टांचा समावेश आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. किती परिशिष्टांचा समावेश होतो? दहा, बारा, नऊ किंवा आठ. तर ऑप्शन क्रमांक दोन, दोन म्हणजेच बारा परिशिष्टांचा जो समावेश आहे सध्या संविधानामध्ये असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न बारावा असा आहे की अरबी समुद्राच्या पश्चिमेकडील सखल भागाला काय म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. अरबी समुद्राच्या कोणत्या भागाकडे विचारलेले आहे? पश्चिमेकडील सखल भागाला काय म्हणतात? वलाटी, वलवी, खलाटी किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी तीन म्हणजेच खलाटी असे अरबी समुद्राच्या पश्चिमेकडील सखल भागाला संबोधले जात असते.
प्रश्न तेरावा पाहूया, राज्यपाल कोणाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतो ते आपल्याला विचारलेलं आहे. राज्यपाल हा व्यक्ती उपराष्ट्रपती, राष्ट्रपती, मुख्यमंत्री किंवा सरन्यायाधीश. तर ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याने जे आहे राज्यपाल हे आपले अधिकार वापरू शकत असतो हे आपल्याला दिसून येते. प्रश्न चौदावा की कोणत्या संसदे सॉरी कोणाला संसदेचा सभासद नसतानाही त्यांच्या बैठकीमध्ये उपस्थित राहता येते असा व्यक्ती कोण आहे? सदस्य संसदेचा नसतानाही सरन्यायाधीश, मुख्यमंत्री, राज्यपाल किंवा महान्यायवादी. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहणार आहे. महान्यायवादी हा एक असा असतो संसदेचा सदस्य नसतानाही त्यांच्या बैठकीमध्ये उपस्थित राहू शकतो. प्रश्न पंधरावा, या ठिकाणी म्हैसूरचा वाघ असे कोणाला म्हणतात ते विचारलेलं आहे. सर्वांना उत्तर असेल, सोपा प्रश्न आहे. म्हैसूरचा वाघ फिरोजशाह मेहता, टिपू सुलतान, लाल लाला लजपत राय, महाराणा प्रताप. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन म्हणजेच टिपू सुलतान यांना कशाचा म्हैसूरचा वाघ असे संबोधले जात असते. प्रश्न कव्हर करूया सोळावा, जो की आहे या ठिकाणी भरतीचे पाणी नदीच्या मुखापर्यंत जेवढे आत शिरते त्या भागास काय म्हणतात ते विचारलेलं आहे. थोडासा किचकट प्रश्न आहे. भरतीचे पाणी नदीच्या मुखापर्यंत जेवढे आत शिरते त्या भागाला वलाटी, वलवी, खलाटी किंवा खाडी. ऑप्शन क्रमांक चार खाडी असे भरतीचे पाणी नदीच्या मुखापर्यंत जेवढे आत शिरते त्यास म्हटले जात असते. प्रश्न आपल्या समोर पुढचा, मधुमेह दिन कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो ते आपल्याला सांगायचं आहे. मधुमेह दिन भारताला भारताला जे आहे मधुमेह रुग्णाची राजधानी असे म्हटले जाते. तर याच मधुमेह दिन तो कोणत्या दिवशी साजरा होतो? सव्वीस जून, सत्तावीस जून, अठ्ठावीस किंवा पंचवीस. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपण पाहूयाचं उत्तर काय राहणार आहे. तर या ठिकाणी उत्तर आहे ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर दोन योग्य राहणार आहे, सत्तावीस जून या दिवशी मधुमेह दिन हा साजरा होताना दिसून येतो. प्रश्न अठरावा की खालील कोणकोणते हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. दिलेल्या पर्यायापैकी कोणते हे खाऱ्या पाण्याचे सरोवर येतील किंवा आहेत? चिल्का, सांबर, लोणार किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार म्हणजेच लोणार तसेच सांबर तसेच चिल्का हे सर्व सरोवर जे आहे खाऱ्या पाण्याचे असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. प्रश्न एकोणीसावा की या ठिकाणी सांबर हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. सांबर हे खाऱ्या पाण्याचे सरोवर तर राजस्थान, छत्तीसगड, कर्नाटक, आंध्र प्रदेश. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य राहणार आहे. राजस्थानमध्ये सांबर हे खाऱ्या पाण्याचे सरोवर हे स्थित झालेले आहे.
प्रश्न विसावा की खालीलपैकी किंवा डॅश डॅश हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आंध्र प्रदेश व तामिळनाडू या दोन राज्याच्या सीमेवर स्थित आहे ते विचारलेलं आहे. दोन राज्य आंध्र प्रदेश तसेच तामिळनाडू. तर ऑप्शनमध्ये आहे पुलकित सरोवर, लोणार, चिल्का किंवा सांबर. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच पुलकित सरोवर हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आंध्र प्रदेश तसेच या ठिकाणी तामिळनाडू या दोन राज्याच्या सीमेवर स्थित आहे. प्रश्न एकविसावा कव्हर करूया, जो की आहे कोणत्या खाऱ्या पाण्याचे सरोवर हे महाराष्ट्रामध्ये स्थित आहे. सर्वांना उत्तर याचे येत असेल, महाराष्ट्रामध्ये कोणते खाऱ्या पाण्याचे सरोवर दिलेल्या पर्यापैकी आहे. या ठिकाणी पुलिकत नाही, सांबर पण नाही, चिल्का पण नाही. तर ऑप्शन क्रमांक एक लोणार सरोवर हे महाराष्ट्रामध्ये असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न बावीसावा की पीठासीन अधिकारी कोणत्या कोणाला किंवा कोणत्या व्यक्तीला म्हणतात ते विचारलेलं आहे. पीठासीन अधिकारी असे तर जिल्हा न्यायाधीश, सरन्यायाधीश, लोक लोकसभा किंवा राज्यसभेच्या सभापतीला किंवा उच्च न्यायाधीशांना. तर ऑप्शन क्रमांक तीन लोकसभा व राज्यसभा यांच्या सभापतीला जे आहे पीठासीन अधिकारी असे संबोधले जाते. प्रश्न तेविसावा की घटक राज्याच्या कायदे मंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते असते. आपल्याला घटक राज्याविषयी प्रश्न आहे, घटक राज्याच्या विचारलेला आहे. तर ऑप्शनमध्ये आहे विधानसभा, विधान सॉरी राज्यसभा किंवा लोकसभा किंवा विधान परिषद. तर या ठिकाणी वरिष्ठ म्हटलं तर आणि घटक राज्याचे म्हटले तर या ठिकाणी विधान परिषद हे या ठिकाणी योग्य उत्तर असलेले आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न चोवीसावा, खालीलपैकी कोणत्या संस्थेला दिलेल्या पर्यायापैकी शिखर संस्था म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये काय आहे, ग्रामपंचायत आहे, जिल्हा परिषद, नगरपंचायत किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन म्हणजे जिल्हा परिषदेला दिलेल्या पर्यायापैकी शिखर संस्था हे संबोधले जात असते. प्रश्न चोवीस पंचवीसावा, भारतातील दामोदर नदीला कोणत्या राज्याचे दुःख अश्रू म्हणतात? जसे की आपल्याला अशाच प्रकारचे प्रश्न बऱ्याच परीक्षेमध्ये विचारले जात असतात. तर या ठिकाणी बंगाल, बिहार, पंजाब, महाराष्ट्र. तर ऑप्शन क्रमांक एक बंगालचे दुःख अश्रू जे आहे दामोदर नदीला संबोधले जात असते. जसे की बिहारचे दुःख अश्रू कोशी नदीला म्हटले जात असते. तशाच प्रकारचा हा प्रश्न आहे. प्रश्न सव्वीसावा की कितव्या पंचवार्षिक योजनेमध्ये पोलाद निर्मितीला प्रोत्साहन दिलेले होते ते विचारलेलं आहे. पोलाद निर्मितीला प्रोत्साहन कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये मिळालेले होते? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये पोलाद निर्मितीला हे प्रोत्साहन दिलेले होते. प्रश्न या ठिकाणी सत्ताविसावा, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी लिहिलेली होती? ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे, सर्वांना या प्रश्नामध्ये उत्तर कळत आहे. तर कोणते ठिकाण होते? नेवासे, सिल्लोड, पूर्ण पूर्णा किंवा कळमनुरी. ऑप्शन क्रमांक एक नेवासे येथे ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे.
प्रश्न अठ्ठावीसावा, अंड्यातील पांढऱ्या भागामध्ये कशाचे प्रमाण सर्वाधिक असते ते आपल्याला विचारलेलं आहे. स्पेशली पांढऱ्या भागामध्ये ऑप्शनमध्ये काय आहे? कर्बोदके, प्रथिने, कॅल्शियम किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. प्रथिनांचे प्रमाण अंड्यातील पांढऱ्या भागामध्ये हे सर्वात जास्त असलेले आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न या ठिकाणी एकोणतीसावा की राष्ट्रकुटांच्या काळामध्ये वेरूळ येथे कोणत्या लेण्या कोरल्या गेलेल्या आहेत दिलेल्या पर्यायापैकी? कोणत्या ठिकाणी? वेरूळ येथे. तर या ठिकाणी आहे चतुर, कैलास, गजानन किंवा प्रताप. तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच कैलास लेण्या हा राष्ट्रकुटांच्या काळामध्ये वेरूळ येथे कोरल्या गेलेल्या आपल्या सर्वांना दिसून येतात. प्रश्न आहे तिसावा की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये साक्षरता दर हा सर्वात कमी आहे? आणि हा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार विचारलेला प्रश्न आहे. आता आपली जनगणना होयाची राहिली आहे, पेंडिंगमध्ये आहे. तर या ठिकाणी सर्वात कमी साक्षरता दर कोणत्या जिल्ह्याचा आहे? नंदुरबार, चंद्रपूर, सिंधुदुर्ग किंवा अमरावती. ऑप्शन क्रमांक एक नंदुरबार या जिल्ह्यामध्ये जे आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात कमी हा साक्षरता दर असलेला दिसून येतो. आता सुपर क्लासला सोडण्यापूर्वी विद्यार्थ्यांनो चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपण तयार केलेली आहे. ही पी डी एफ आणि फक्त आणि फक्त आपल्याला कितीमध्ये वन फोर नाईनमध्ये दिले जात आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे, कारण कॉल उचलू शकत नसलं त्या कारणास्तव, काम असतात भरले भरपूर त्या कारणास्तव. ठीक आहे. तर तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, चॅनलला लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याही प्रकारचा आपल्याला शुल्क लागत नसतो. सबस्क्राईब लगेच करून घ्या. तुमच्यातर्फे सुपर क्लासला एक लाईक करून जो थोडासा प्रोत्साहन आहे मला किंवा या चॅनलला किंवा या चॅनलच्या या सुपर क्लासला जरूर दाखवायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.